श्रोते हो, आज आपण शरयू निंबाळकर लिखित आरशातील सावली या कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. दुसऱ्या दिवशी सकाळी आदितीला जेव्हा जाग आली तेव्हा तिचं डोकं जड झालं होतं. खूप दुखतही होतं. असं वाटत होतं कोणीतरी हातोडीने डोक्यावर प्रहार करते. डोळ्यासमोर सतत आरशातील तिचा चेहरा, ते डोळे, ते हसणं आणि आणि तो अननोन नंबर फिरत होता. तिने घाईघाईने मोबाईल घेतला आणि कॉल हिस्ट्रीमध्ये अननोन नंबर शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्या नंबरची कुठेही कसलीही नोंद नव्हती. तिने पुन्हा पुन्हा मोबाईल तपासला, पण त्या नंबरवरून दोन वेळा कॉल येऊनसुद्धा तो नंबर संपूर्ण मोबाईलमध्ये कुठेही नव्हता. काल रात्री आलेले दोन्ही कॉल गायब झाले होते. मग तिला मध्येच असं वाटलं की हे स्वप्न तर नसेल ना? पण तो आरशातील चेहरा. तेवढ्यात तिला शेजारच्या आजींची आठवण झाली. तिने मनाशी काहीतरी पक्कं ठरवलं आणि आरशासमोर गेली. आरशाचे पटापट तीन चार फोटो काढले. खरं तर तो आरसा खूप आखीव रेखीव होता. त्यावरचे नक्षीकाम बघून तर असे वाटत होते की कुठल्या तरी राजमहालातील हा आरसा असावा. पण तिने त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं, कारण तिला फक्त आरशाचं ते कालचं रूप आणि आरशातील तीच आठवत होती. मोबाईलमधील ते फोटो घेऊन ती घाईघाईतच शेजारी राहत असलेल्या आजींकडे गेली. कारण आदिती आणि नैना जेव्हा भाड्याचं घर शोधत शोधत या घरापर्यंत आल्या होत्या तेव्हा याच आजी त्यांना म्हणाल्या होत्या, पोरींनो, त्या घराच्या वाटेला जाऊ नका. जो त्या घराच्या वाटेला जातो त्याला ते घर वाटी लावतं. पण आदितीने तेव्हा विचार करा केला, जर एवढ्या कमी पैशात चार रूमचा फ्लॅट मिळत असेल तर का नाही म्हणायचं? तेव्हा त्यांनी आजीच्या बोलण्याकडे साफ दुर्लक्ष केलं होतं. पण आज आदितीला आजींचे ते वाक्य प्रकर्षाने आठवत होते. आदिती ते फोटो घेऊन त्या म्हाताऱ्या आजींकडे पोहोचली. आदितीने जेव्हा त्या घरात पाऊल टाकलं तेव्हा आजीच्या घरात आदितीला खूप प्रसन्न वाटलं. आजी देवाच्या फोटोसमोर बसून जप करत होत्या. त्यांनी आदितीला पाहताच स्वतःचा जप संपवला आणि आदितीजवळ आल्या आणि ठामपणे म्हणाल्या, मला माहिती होतं तू लवकरच माझ्याकडे येणार. आदिती एकदम आश्चर्याने आजीकडे बघायला लागली. ती काही बोलायच्या आतच आजी म्हणाल्या, तुला ती काल दिसली तर? म्हणजे? आदितीने आश्चर्याने विचारलं. त्यावर आजी म्हणाल्या, अगं पोरी, तू पंधरा दिवसांपूर्वी आलेली तेव्हाच मला जाणवलं की ती तुला भेटणार आणि म्हणूनच मी तुला म्हणत होते की तू तिकडे राहू नकोस, पण तुला वाटलं या म्हातारीला काय कळतंय.
तसं नाही आजी, आज नैना आली की दोन तीन दिवसातच आम्ही ती रूम सोडणार. तेवढ्यात आजी कडाडल्या, ते शक्य होणार नाही. ती स्वतःचं सावज असं सहज जाऊ देणार नाही. तिला तू आवडलेली आहेस आणि म्हणूनच ती तुला दिसली. आता मात्र आदिती खूप घाबरली. तिचं हृदय पुन्हा जोरजोरात धडधडायला लागलं. चेहरा पूर्ण घामाने भिजला. आजी तिला म्हणाल्या, तू घाबरू नकोस, आपण बघू काही होतंय का. आपले दत्त महाराज आहेत ना, ते करतील काहीतरी. असं म्हणत आजींनी फोटोला हात जोडले. आदितीने सुद्धा फोटोला नमस्कार केला. तेवढ्यात तिला काहीतरी आठवलं आणि ती आजींजवळ गेली. आजींना मोबाईलमधील आरशाचे फोटो दाखवले. तेवढ्यात आजी म्हणाल्या, अगं हे काय केलंस, काढून टाक ते फोटो. पुन्हा त्यांना तुझ्या फोनमध्ये जागा देऊ नकोस, नाहीतर तिला तुझ्यापर्यंत येण्यासाठी पुन्हा दुसरा मार्ग मिळेल. मला सगळं माहिती आहे, तो आरसा आणि आरशातली ती. आदिती म्हणते, ती कोण आहे आणि ती माझ्यासारखी का दिसते? आणि आणि काल तर ती म्हणाली पुढच्या मंगळवारी मी या जगात नसेन, माझी जागा ती घेणार आहे. एवढं बोलून आदिती रडायला सुरुवात केली. आजी आदितीच्या जवळ आल्या आणि तिला म्हणाल्या, ते तिला कधीच शक्य होणार नाही आदिती. ती जी कोणी आरशात अडकली आहे ना, ती तुझं काहीही वाकडं करू शकणार नाही. आपण उद्याच माझे गुरु आहेत वल्लभाचार्य, त्यांच्याकडे जाऊ. आज ते शहराबाहेर आहेत. आदिती एकदम घाबरून म्हणाली, बापरे, उद्या म्हणजे आजची रात्र पण मला तिथेच काढावी लागणार आणि आज पण ती नक्की येणार. पण तेवढ्यात आजी म्हणाल्या, तू घाबरू नकोस, माझ्याकडे गाणगापूरचं भस्म आहे, ते तू घेऊन जा. ती तुझं काही वाकडं करू शकणार नाही. आदितीने आजी आजींकडून भस्म घेतलं आणि तशीच परस्पर ऑफिसला गेली. पण जाता जाता गर्दीत तिला पुन्हा तोच आरशातील चेहरा बघून हसतोय असं दिसलं. पण जेव्हा तिने वळून पुन्हा पाहिलं तेव्हा मात्र तिथे कुणीही नव्हतं. असंच दिवसभर तोच तोच चेहरा तिला सतत रात्रीची आठवण करून देत होता. ऑफिसमध्ये खूप वेळ घालवूनसुद्धा रात्री आठ वाजता तिला घरी यावंच लागलं. घरी आल्यानंतर तिने जेवण केलं आणि खोलीत गेली. आणि खोलीत गेल्या गेल्या ती जोरात किंचाळली, कारण तिने सकाळी जो आरसा हॉलमध्ये नेऊन ठेवला होता तो पुन्हा तिच्या खोलीत आला होता. तो कसा आला, कोणी आणला हे तिला काहीही कळत नव्हतं. ती खूप घाबरलेली होती. आता रात्री काय होणार? आरशातील ती पुन्हा आधी तिला भेटते का? ऐका पुढच्या भागात. श्रोते हो, शरयू निंबाळकर यांच्या बाकी कथा वाचण्यासाठी आपण त्यांच्या फेसबुक पेजला लाईक करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.